नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण खेळू राहिलो फ्री फायर. फ्री फायर तर आपण खेळतोच दररोज, पण आज फ्री फायरमध्ये आपण सी एस खेळतोय, सी एस पुश करतोय. आणि आपल्याला सी एस पुश करायची भाई आज आपण, म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा आपण पुश करतो तेव्हा तुम्हाला माहिती आहे भाई एकदम म्हणजे मास्टर आणि इलिट मास्टरवरच असतो आपण. यावेळेस बघू शकतो कुठे भाई प्लॅटिनावर आहे, प्लॅटिनावर आपण काही एवढं रिक्स आपण म्हणजे सोडलं आहे नाही का, म्हणजे बऱ्यापैकी सोडलं आहे आपण रँक पुश करायचं. आणि एकाला नॉक केलं बरं का, याला फिनिश करूया.
First Doom.
आणि ते त्याचा प्लेअर आहे, अं, ह्यो पण मिळाला, ह्यो पण हेड दिले भाई त्याला. अजून एक प्लेअर कुठे वर आहे का? वर तर दिसत नाही बरं का.
Double takedown.
त्या साईडला एक, अजून एक इकडंच कुठेतरी असू शकते. नाही तिकडंच आहे भाऊ, एक जण तिकडे दिसतोय मला, म्हणजे तिकडेच असू शकते. अं, लवकर चल, लवकर चल, लवकर चल भाई. नॉक झाला तो पण, नॉक केला त्याला. अबे इथंच होता ते प्लेअर, मला दिसलंच नाही, मला वाटलं आपल्याच प्लेअर, त्यामुळे गोळीच नाही चालवली भाई. ये तो बुरा हो गया भाई. शेट यार, दोन्हीच किल मारले, काय विषय नाही, जाऊन द्या. आता आपल्याला चांगलं घ्यायचं. आणि मित्रांनो आपण सी एस खेळतोय आणि सी एसमध्ये आपण रँक पुश तर करत नाही भाई, एवढा आपण लोड नाही घेत. मी म्हणत होतो आपण रँक पुश करायला गेलो तर आपण मास्टर आणि इलिट मास्टरवरच असतो, पण आपण सध्या रँक पुश करायचं बंद केलंय, कारण की भाई रँक पुश करून कोणाचा फायदा झालाय का नाही, त्यामुळं आपण रँक पुश करायचं बंद केलंय. आणि भाई एकदम आपण निवांत एकदम चिल के साथ फ्री फायर का आपण उठून सुटून खेळायचं. ट्रेनिंग मी तर जादा करून तर ऑनलाईन दिसतो, पण मी ट्रेनिंगमध्ये असतो, कारण की भाई आपल्याला व्हायचं एकदम लेजंड प्लेअर, आणि लेजंड प्लेअर व्हायला आपल्याला करावं लागेल ट्रेनिंग. ट्रेनिंगसाठी आपण खेळत असतो मित्रांनो. तुम्ही फक्त मला का आपण तुमचा म्हणजे तुम्ही माझ्या फ्रेंड रिक्वेस्टमध्ये असताना तर तुम्हाला माहिती असेल मी ऑनलाईन असतो, पण मी ट्रेनिंग मोडमध्ये असतो. जर बारा जास्त जण ट्रेनिंग मोडमध्येच पाहिलं असेल तुम्ही बघू शकता तुम्ही नाही का, म्हणजे तिथेच असतो मी बऱ्यापैकी जादा करून तर तेच गेम घेतो मी, ट्रेनिंगमध्येच खेळत असतो, प्रॅक्टिस करत असतो नाही का.
First Doom.
आणि एका प्लेअरला भाई मारलं इथं. आणि मित्रांनो मी गणच नव्हती घेतली, मेलो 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 मेलो, वाचलो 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 ग बाई वाचलो.
Double takedown.
बाई वन टॅप बोलते सबको कोलते, कसं बोलते वन टॅप मेरे भाई. त्या साईडला प्लेअर एक जण, तो चकटा बाकी आहे. अरे हेड मारले, ओ वाचलो वाचलो.
Triple takedown.
Player भाई जिंदा होता आपला प्लेअर, पण भाई हेड मारले भाई त्यांनी, पण चांगले हेड मारले असं म्हणू शकता. कवरमध्ये होतो थोडंफार तरी हेड मारले भाई. ओपी बोलते सबको कोलते. आणि मित्र हो जरा काय ना भाई, लय दिवस झाले आपण गेममध्ये आलोच नव्हतं, कारण की भाई कारण की भाई काय सांगू तुम्हाला भाई, आपण ट्रेनिंग मोडमध्ये असतो ना, गी ट्रेनिंग करत असतो, त्यामुळं त्यामुळं काही विषय नाही, जाऊन दे.
प्रॅक्टिस फुल केलेली, वन टॅप बिन टॅप सगळ्याची प्रॅक्टिस केलेली. फक्त तुम्ही आता गेम प्ले बघत जावा. तुम्ही इथून पुढं माझा गेम प्ले बघायचा फक्त इथून पुढं. आत्तापर्यंत मी नुबड्याने घेत होतो, आता आपली खरं प्रश्न म्हणजे खरं काय त्याला काय म्हणतात, खरं माझी खरी माझी खरं माझं खरं म्हणजे काय म्हणतात काय माहिती, माझा रिअल गेम प्ले. भाई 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 इकडून प्लेअर तिकडून प्लेअर, समोर प्लेअर इकडून प्लेअर. भाई चांगलं डॅमेज देते भाई लॉंगनी पण.
First
बाबो बेकार येत राव हे.
double takedown.
इथं प्लेअर येतं नाही राव, मारलेच आपल्या प्लेयरांनी. इकडचा प्लेअर नाही नाही आला. हे या साईडवरून येईन तो, शंभर टक्के या साईडवरून येईन. बाय डायरेक्ट त्याला झोपवलं मित्रांनो. ते ग्रेनेड फेकणार होता, मला माहिती होतं भाई ते इकडचा प्लेअर इकडेच कुठेतरी लपन त्यो, आणि तेच झालं मित्रांनो. आणि त्याला झिरो चारने आपण इझी हरवू शकतो आणि इझी हरवलं पण आहे आज, म्हणजे समजू शकता नाही का, हरवलं भाई. आपलं गेम प्ले एकदम सुधार केलेले आपल्या गेममध्ये, पण आपले चारच केले बे भाई, बे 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 चारच केले बे. तर काही नाही विषय, परत एक खेळूया आणि माझं गेम प्ले तुम्हाला दाखवतो मी परत, कारण की मॅच तर संपलेली असं म्हणू शकता तुम्ही, पण कमबॅक होऊ शकते भाई. कमबॅक झाल्यावर मग आपण पण काही करू शकत नाही, त्यांनी जर का ठाण घेतल्यावर आपण. भाई सनी भैया आहे समोर, सनी भैया के सामने झुकना ही पड़ेगा मेरा भाई, झुकना ही पड़ेगा, क्योंकि ट्रेनिंग करके आया हूँ मैं. क्या करके आया हूँ? ट्रेनिंग बोलते ट्रेनिंग लिया हूँ भाई, ट्रेनिंग लिया हूँ. ब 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 प्लेयर भाई तो काय करतोय ह्यो प्लेअर? ए डब्ल्यू नुबड्याकडं, नुबड्याचं ए डब्ल्यू घेतो थांबा आता. नुबड्या बघितलं, माझी ट्रेनिंग करून आलो मी एकतर, माझ्याशी पंगा नको घेऊ, ट्रेनिंग करून आलो मी.
Takedown.
ए भाऊ माझ्याशी घेतोय पंगा, हो जाएगा नंगा. याला कुठून मारतोय पंगा पंगा. हे कुठून रे, कुठून कुठून? अबे मारलं रे, मारलं शेट शेट यार, मारलं हे. मित्रांनो परत गेम खेळू आणि माझा खरे खरंचा गेम प्ले दाखवतो, म्हणजेच माझा reality of my game play. काय म्हणते reality of my game play, reality in my game play, reality this my game play, काय धिस पॉइंट ऑफ काय बोलतात काय माहिती, पण reality of my game in Garena Free.
Free Fire India एक काल्पनिक दुनिया है, ये वास्तविक दुनिया पर आधारित नहीं है। eliminate होने पर फिक्र न करें, respawn इंतजार कर रहा है। Good luck.
आता मी काय बोललो मलाच नाही माहिती, तुम्हाला काही तुम्हाला मी काय म्हणलो ते सांगा बरं मला, मलाच नाही माहिती मी काय म्हणलो राव. येडा आहे राव मी, येडा येडा आहे येडा.
येडा खाऊन पेडा खातोय मी, येडा होऊन पेडा, येडा होऊन येडा खाऊन पेडा काय म्हणतात काय माहिती, जाऊन द्या. म्हणजे येडा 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 खाऊन पेडा, जाऊन द्या राव, येडं करून टाकून राव मा- म्हणजे बोलत बोलत येडच होईन मी. जाऊन द्या, काही विषय नाही. परत गेममध्ये तर आलोय भाई, लवकर आलो असं वाटत नाही का तुम्हाला? आणि भाई हे गनचं मला एवढं ट्रेनिंग नाही केली, पण तरी पण आपण ट्राय तर करणार आहे. आणि इथं प्लेअर आहे, हेड मारायचा प्रयत्न केला पण नाही मारू शकलो आपण. हेड तर मारले भाई दोघाला पण. आणि आपले केअर किल एक चोरलेलं आहे नुबड्यानी. अयो नुबड्या आमचा किल चोरली भाई, एक किल तर मला भेटायला पाहिजे. अबे म्हणजे मागून तर नाही मारलं भाई, यानेच मारलं, हेड मारलं बे नुबड्यानी. शेट शेट यार, अबे मार बे नुबडे. मा ग्याल म्याला येऊ म्याला, मला वाटलं जातो म्याला येऊ, पण राऊंड हारलो रा आपण, जाऊन द्या. आता हारलो भाई हारलो, काही विषय नाही, जाऊन द्या. आता ती गन तारा नुबडे होती थारा, इसलिए मैंने बख्श दिया उनको, एक राउंड दे दिया, पर अभी नहीं बख्शूंगा उनको, चुन चुन के काटूंगा, चुन चुन के. आप सिर्फ मेरा गेम प्ले देखो, only game play, only non non म्हणजे नॉइस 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 नॉइस. ते इंस्टावर ते पो व्हायरल होतं ते पोरग, नॉइस असंच काहीतरी, नॉइस बघा असं नॉइस असंच काहीतरी करतं, असं करते ते हो, पण आपल्याला काही जमा नाही ते असं करायला, असं काहीतरी करत असतं. नॉइस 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 असंच काहीतरी करतो, पण आपल्याला जमलं नाही भाई. किल चोरीला गेला आपला. इथं एक प्लेअर आहे, हटो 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 रे हटो. नुबड़े मेरे प्लेयर को मारता है कि नुबड़े तू? बे आपल्या प्लेयरांनी मारले बे. Nice
Double takedown.
Nice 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 nice. वरती प्लेअर आहे का बे? आपल्या प्लेअरला आता रिवाईव्ह देऊया की भाई. राऊंड तर जितला आपण, एक पण किल नाही आणला नुबड्यानं आणि झिरो गेलोवर राऊंड जितलं आपण. दोन राऊंड नाही, एक राऊंड जितलंय बे. असं काय चाललंय बे? Bye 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 बाबडा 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 बाबडम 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 बाबडम. अबे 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 अबे, कसं जायचं? आहे इथून हाय, इथून हाय, इथून हाय, इथं कसं जायचं आहे? इथून हाय, इथून हाय रे बाबा, याच्यावर जायचं आपल्याला. ये मस दा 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 बोलते चड्डी में हा काय. Bye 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 bye. कौन है लोग, कहाँ से आते हैं, कौन है ये लोग, कहाँ से आते हैं नुबड़े. इकडे प्लेअर आहे, पण आपल्या प्लेयरांनी नॉक केलं वाटतं त्याला. हां, अजून एक असू शकतं आपला प्लेअर. भाई भाई the player आहे भाई, मी बघितलंच नाही.
Double takedown.
ग्लोवलच्या वाटेमागं नाही हा का इकडे. भाई त्याला हेड ला नाही लागलं राव. भाई आपल्या प्लेयरला मारलं इकडं आणि आपण काय करतोय? भाई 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 बाई भाई आपल्याकडे हे नाही बे. मेलो आपण, मेलो मेलो. मेडिकेट मेडिकेट लवकर मेडिकेट. अबे बे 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 मारू शकतो ते आपल्याला. शेट man हे यार, नुबडांना नाही खेळवर आम्ही.
Double takedown.
आपल्या ग्लोवाला नाही सपोर्ट नाही कशाचा, आणि ते नुसता बॉडी शॉट लागतो, नुसता बॉडी शॉट. आपल्या गणाकडे स्किन नाही काय नाही, भांगारवानी हाणार राव. बॉडी शॉट लागते नुसते, हेडचं प्रॅक्टिसच नाही केली यार. सगळी बॉडी शॉट प्रॅक्टिस केली आपण, काय म्हणणार आहे राव. हे ह्याच्याकडे बोकर एम पी होती का नाही? नाही ग्रॉचाची. ह्याच्याकडे कोणती नाही तीची. बे ग्रॉचा कमून घेतले बे नुबड्यांनी, मी पण घ्यायला पाहिजे नव्हतं बे ग्रॉचा. अरे हे काय बे, हे एकदा टॅप करायचं असतं वाटतं इथं. अबे काय होतंय बे इथं? या विश्वासी आम्ही लेकरे, या विश्वासी आम्ही लेकरे. पण आता भाई त्यांना सुट्टी नाही, सुट्टी नाही बे, त्यांना सुट्टी नाही. आता खरंच मी एकतर लय बेकार, लय म्हणजे लय बेकार विषय करू करणार आहे आता. भाई लय झालं त्यांचं मजाकन बिजाकन भाई, म्हणजे आम्ही काय येडे बिडे दिसलो का तुला? इकडंच होते ना ते प्लेअर. हा का कुठून मारू राहिलेत नुबडे. हा मार ना बा आता, मार मार ना नुबड्या कुठलच्या.
दम आहे का? दम लागतो दम मारायला, असं दम नाही बीम नाही काय नाही. आलाय मोठा शाना. राऊंड तर आपणच जिंकणार. ह्या प्लेअरला मारावा रे, मा प्लेअरला मारतो नुबड्या. थांब थांब, आलोच तुझ्याकडं. वर गेला तो.
Double takedown.
पण नुबड्या मागून कुठून मारलं, कुठून मारलं
Double takedown.
यार? हे आपल्याला तर किल द्यायचं ना यार. शेट यार, काय प्लेअर आहे रे, कोण यो नुबडं कुठलचं? हे किल घेऊन नाही दिला भाई नुबड्यानी, काय सांगू आता. हेला या विश्वासी आम्ही लेकरे, या गगना साथी तुमचे नवानी, हे गगन्यावानी आम्ही लेकरे. Bye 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 knock knock. अरे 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 शेट यार, रिवाईव्ह होऊन ते नुबडा कुडलचा. पण त्याला जर आपण ना भाई, आपण नॉक केलंय ना त्याला, आपणच मारणार. बे तिथं कोणीच रिवाईव्ह द्यायला नाही आलं बे त्याला. बे ग्लोवल पाडा नाही, आपला काय विषय होतो यो?
First Doom.
अरे मी लय वेळचं बघत होतो, ग्लोवलच पाडा नाही भाई. सेटिंग कोणाशी भाई, मा मोबाईल कोणीतरी घेतलंय शंभर टक्के भाई. सेटिंग पूर्ण हलवून टाकली राव. कोण आहे नुबडं दे राव, मा मोबाईल कोणी घेतलं होतं राव? चांगली यार सेट झालती यार मॅप. हे यार भंगार शेट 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 यार, शेट यार, शेट.
Double takedown.
नॉन नॉईस नॉईस. अबे इथं प्लेअर आहे बे साईडला, नुबड्या साईडला प्लेअर आहे बे तुझ्या. हगा हक तिथं. अबे ह्यो तर काय प्लेअर आहे यो. हगा अरे मार. हा कुठं मारतो यो, आंधे धुंदी गोळ्या मारतो बाबो. एकाच गोळीचा होता जो, तरी नाही मारू शकला. हा का अबे एक नंबर एक नंबर एक नंबर. चांगलं घ्या, चांगलं घ्या, चांगलं घ्या. एक जण बाकी इथंच कुठेतरी बाकी आहे तो मागं बाकी बे नुबड्या, तो मागच त्यो कुठे आहे का माहिती, मला नाही माहिती कुठे आहे तो. अरे तो कुठे आहे का माहिती, कुठे बे, कुठे शेट, कुठे आहे बे शेट आहे शेट, सॉरी बे शेट म्हणले. अबे याने परत नॉक केला म्हणजे रिवाईव्ह दिलता काय कोणतरी.
Double takedown.
भाई काय खतरनाक खेळतो रे यो. आपल्याला तर वाटायचं पहिले नुबडा नुबडा आणि घ्यायचं, पण क- चांगलं खेळतो यो. मी मित्रांनो ट्रेनिंग ट्रेनिंग म्हणून मी तर नुबड्यानवानी राव, नुबड्यानवानीच खेळत चाललोय मी. अरे भाई सेटिंग माझ्या सेटिंगने कोणीतरी खेळलंय भाई, त्यामुळे हात बसा नाही माझं चांगलं. तर म्हणतोय भाई हे पहिले कसं चालायचं, आत्ता कम चालाय ना, ग्लोवला पाडाय नाही काय व्हाय नाही.
काय होतंय काय माहिती भाऊ. आता ग्लोवल पडन, आत्ता ग्लोवल पडन, याच्यात काहीच आपल्याला म्हणजे हे नाही. नंतरून भाय बाय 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 जेव्हा ग्लोवल पाडायचं असतं का. हा का हा का हा का हा का झोपलो झोपलो मेलो. हो बाई गेमच नाही घ्यायची मला, गेमच नाही घ्यायची मित्रांनो. आपण गेम बिम हे सगळं मित्रांनो बंद केलंय. आजपासून मी गेम खेळायचं बंद केलंय मित्रांनो. आणि आजपासून मित्रांनो पुढं तुम्हाला कवाच व्हिडिओ भेटणार नाही. आणि मी बॅक करू राहिलो गेम, कारण की भाई मा सेटिंगची कोणीतरी मा मोबाईल घेऊन कोणीतरी सेटिंग बदललेली, ग्लोवाला लागत नाही. आणि मी अचानक खाली कसं काय झोपलो. अरे भाई मला बॅक करायची, बॅक होईन कधी नाही आता. Shit man, custom reset, R B reset काय करायचं मला, बाहेर यायचं. Reset custom H D. अबे काय झालं बे? अबे अबे मला गेम खेळायची नाही तरी पण खेळायला म्हणजे बघूया प्लेअर आपल्या जितवते का. हा हरव भाई, हरवलं जितलं भाई, मला काही टेन्शन भाई, मला काही करायचं नाही. आजपासून मी गेम गेम बंद करून टाकणार, सरळ सांगणार तुम्हाला. गेम बेम सगळं बंद करणार आहे मी आता. आजपासून माझा गेम बेम एक पण व्हिडिओ येणार नाही तुम्हाला. आणि गेम जितलेले आहे आणि बाकी काही विषय नाही मित्रांनो.
Takedown.
भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आजपासून गेम बेम सगळं बंद. बाय मित्रांनो, बाय.